नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tait दोन हजार पंचवीस तुम्हाला जर द्यायची असेल तर एक महत्त्वाचा प्रश्न आहे, ॲपियर विद्यार्थी tait दोन हजार पंचवीस देऊ शकतात का? सो ॲपियर असताना तुम्ही जर टी टी आणि सी टी टी जर दिली असेल तर ते विद्यार्थी या टेटला या टेटच्या माध्यमातून शिक्षक भरतीसाठी अप्लाय करू शकतात का? डी एड B ed असेल, बारावी असेल, पदवी असेल, पदव्युत्तर पदवी असेल, ह्या एक्झाम देत असताना तुम्ही जर ॲपियर असाल म्हणजे T T C T T देत असताना ॲपियर असाल किंवा आता tait परीक्षा देतानाही काही विद्यार्थी जर या या सगळ्या शैक्षणिक अर्हतेमध्ये ॲपियर असतील तर असे विद्यार्थी ही tait देऊ शकतात का? याबद्दलचं पुणे परिषदेचं नोटिफिकेशन काय सांगतं, मागील दोन हजार बावीसच्या ॲडमध्ये त्यांनी काय नॉर्म्स टाकले होते, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. हा व्हिडिओ ज्यांच्यासाठी योग्य आहे, ज्यांना वाटतंय की मला हे प्रश्न उत्तर पाहिजे त्यांनी नक्की हा व्हिडिओ बघा, ज्यांना माहिती असेल त्यांनी नाही बघितला तरी चालेल. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून टाका. पुढच्या मुद्द्याकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला गुरु थ्री पॉईंट ओ ची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण चालू केलेली आहे. बॅच एकोणावीस नोव्हेंबरपासून चालू होते, I B P S pattern नुसार शिकवलं जाणार आहे. दोन हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी fee आहे, पण जे ओल्ड विद्यार्थ्यांनी अठरा नोव्हेंबरपर्यंत ॲडमिशन घेतलं तर एक हजार नऊशे नव्याण्णव त्यांना ही बॅच मिळणार आहे. आणि जे विद्यार्थी नवीन आहे त्यांनी पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांमध्ये ॲडमिशन घेतलं तर पाचशे रुपये ऑफ म्हणजे दोन हजार चारशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये बॅच आहे. पूर्ण टीम ज्यांनी मागच्या वर्षी एक हजार पंचवीस प्लस विद्यार्थ्यांना शिक्षक भरतीमध्ये शिक्षक म्हणून रुजू केलं अशी महत्वाची टीम तुमच्या समोर घेऊन येत आहे. त्यामध्ये कृष्णा पाटील सर गणिताला गणित, बुद्धिमत्ताला गणित, योगेश बोबडे सर गणित, बाळासाहेब बोडखे सर इंग्लिशसाठी आहे, अमोल गाडकर सर हे जी एस साठी आहे, विजय शेळके सर मराठी मानसशास्त्र आणि बाळकृष्ण डाके सर मानसशास्त्रासाठी शिकवणार तुम्हाला. ही सगळी टीम तुमच्या समोर असणार आहे. हे पूर्ण लेक्चर तुम्हाला अनलिमिटेड आहे, किती वेळेस लेक्चर परत परत बघू शकता. यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल ह्या नंबरला कॉल करा. आणि ignite academy तुम्हाला परिचित आहे की महाराष्ट्रात नंबर वन शिक्षक भरतीसाठी काम करते. आता तुमच्या मुद्द्याकडे मी तुम्हाला घेऊन जातो. बघा, ॲपियर विद्यार्थी tait परीक्षा देऊ शकतात का? जर तुम्ही D Ed B Ed appear असाल तर असे विद्यार्थी देऊ शकतात का? देऊ शकत नाही. फॉर एक्झाम्पल तुमचं डी एड कंप्लीट आहे, डी एड कंप्लीट आहे, डी एड कंप्लीट आहे आणि बी एडला तुम्ही ॲपियर असाल, बी एडला काय ॲपियर असाल आणि तुम्ही जर टी टी किंवा C T T paper one किंवा पेपर टू जर क्वालिफाईड असाल तर तुम्ही tait देऊ शकतात. तर tait देऊ शकतात, पण टेटमधून तुम्हाला एक ते आठ वर्गासाठी तुम्हाला विचार केला जाणार आहे. मात्र डी एड बरोबर कंप्लीट आहे प्लस बारावी सुद्धा तुमचं कंप्लीट असावा लागेल तर आणि तरच तुम्ही ही देऊ शकतात. आणि बारावीला ओपनला पंचेचाळीस टक्के आणि कॅटेगरीला चाळीस टक्के मार्क असावे लागतील, तुम्ही देऊ शकतात. मात्र बी एड जर ॲपियर असेल तर तुम्ही बी एडच्या धर्तीवरती जे नऊ ते बाराचे वर्ग आहे या वर्गांना तुम्ही tait देऊ शकत नाही. ओके, हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तुम्ही जर ह्यानंतर डी एड झालंय तुमचं, डी एडचे विद्यार्थी फक्त आणि फक्त कोणत्या वर्गासाठी अपियर आहे, एक ते आठ वर्गासाठीच आहे. नऊ ते बाराला तुम्हाला मात्र B ed लागतं, B ed प्लस पदवी प्लस तुम्हाला लागतं काय, पदव्युत्तर पदवी पण लागतं. मग त्यासाठी जर बघितलं आपण, आता दुसरा मुद्दा मी घेतो, पहिला मुद्दा तुम्हाला क्लिअर केला. दुसरा मुद्दा आहे की तुमचं डी एड पण झालंय, B ed पण झालंय आणि तुमच्याकडे पदवी पण आहे. मग अशा वेळेस तुम्ही एक ते एक ते काय करू शकता, एक ते दहा वर्गासाठी तुम्ही इथे टेटच्या माध्यमातून शिक्षक होऊ शकता. जर तुमच्याकडे पदव्युत्तर पदवी असेल, हे सगळं जर असेल तुमच्याकडे, प्लस मार्कनुसार तुम्हाला पंचेचाळीस चाळीस टक्के एक ते आठ साठी लागतात आणि नऊ ते बारा साठी पन्नास पंचेचाळीस टक्के लागतात कॅटेगरी ओपनसाठी. ते जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही एक ते बारा साठी पण अप्लाय करू शकता. मात्र पदवी, पदव्युत्तर पदवी, B ed, डी एडला अपियर असाल तर विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकत नाही. टेटचा फॉर्म भरत असताना बघा, टेटचा फॉर्म भरत असताना तुमच्याकडे ह्या जर हे जे शैक्षणिक अर्हता आहे त्या त्या वर्गांसाठी, याच्यावरती व्हिडिओ माझा ऑलरेडी बनलेला आहे. शैक्षणिक अर्हता तुमची कंप्लीट असावं लागेल टेटचा फॉर्म भरत असताना. आता कंप्लीट तुम्ही एखाद्या वर्गासाठी फुलफिल करत असाल, उदाहरण जर घ्यायचं म्हटलं, तुमचं डी एड झालेलं आहे, तुमचं बारावी पण झालेलं आहे, सो साहजिक आहे बारावीला तुम्हाला पंचेचाळीस किंवा चाळीस टक्के मार्क पण आहे. सो तुम्ही एक ते आठ, एक ते पाच वर्गासाठी शंभर टक्के फॉर्म भरू शकतात. हा, तुमचं जर आता पदवी चालू आहे, सर माझं हे झालंय पण पदवी चालू आहे, पदवी अपियर आहे, मग असा विद्यार्थी पदवीच्या धर्तीवर तुम्ही सहा ते आठ साठी अप्लाय करू शकत नाही. जेव्हा शिक्षक भरतीची ऍड येईल पोर्टलवरती, एक्झाम देऊ शकता ना, tait तुम्ही देऊ शकता. यासाठी फक्त तुम्हाला सहा सहा ते आठ ला अप्लाय करता येणार नाही, याचा अर्थ tait देता येणार नाही असं नाही. तुम्ही जर पदवीला अपियर आहे मात्र हे झालंय तुमचं, हे जर कंप्लीट असेल तर तुम्ही इथे टेटचा फॉर्म भरू शकता एक ते पाच वर्गासाठी. सहा ते आठ साठी फक्त तुम्हाला अप्लाय करता येणार नाही, पण tait मात्र सगळ्यांना सारखीच आहे. एक ते बारा वर्गांसाठी tait सारखी तुम्ही देऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. दुसरा मुद्दा, ह्या सगळ्यांमध्ये अपियर असाल तर त्या त्या वर्गासाठी फक्त अप्लाय करता येणार नाही. मात्र जर एखाद्या वर्गासाठी तुम्ही पात्र असाल, कंप्लीट तुमचं एज्युकेशन, तर tait द्यायला काहीच हरकत नाही, कारण tait एक ते बारासाठी कॉमनच असणार आहे. आता पुढच्या मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो बघा, ही एकतीस एक दोन हजार तेवीस ची जाहिरात आली होती, ज्याला आपण म्हणूया दोन हजार बावीस ची अभियोग्यता धारक बघा, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी दोन हजार बावीस ची टेटची एक्झाम होती आणि त्या टेटच्या एक्झाम मध्ये त्यांनी नोटिफिकेशन काय सांगितलं बघा, tait जाहिरात दोन हजार बावीस नुसार काय आहेत निकष, त्यात शेवटचा मुद्दा त्यांनी सांगितलं बघा, प्रस्तुत जाहिरातीत अनुसरून अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकात, म्हणजे आता टेटची जेव्हा जाहिरात येईल, कधी टेटची जाहिरात येईल दोन हजार पंचवीस ची, दोन हजार पंचवीस ची, आणि फॉर्म भरताना जी लास्ट डेट आहे, फॉर्म भरण्याची जी लास्ट डेट असणार आहे त्या लास्ट डेटला बघा अंतिम दिनांकात संबंधित शैक्षणिक व व्यावसायिक अनुषंगिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. म्हणजे शैक्षणिक पात्रता पण तुमची लागणार आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल याच्यामध्ये काय, तुमचं जे काय असेल, डी एड असेल, तुमचं B ed असेल, त्यानंतर तुमचं बारावी असेल, तुमचं पदवी असेल, तुमची पदव्युत्तर पदवी असेल आणि तुमचं सी टी टी किंवा टी टीचे रिझल्ट पण असतील, हे सगळे तुमचे काय असावे लागतील, धारण करणे आवश्यक आहे. मग पंचवीसला पण हाच नियम लागू होणार आहे. सो ॲपियर विद्यार्थी फॉर्म भरू शकणार नाहीये, त्यांचे रिझल्ट त्यांच्या हातात असावे लागतील. ओके, सो तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी दिले. अजून तुम्हाला काही प्रश्न असतील कमेंटमध्ये टाका. आणि तुमचा एका प्रश्नाचं उत्तर जे की सुरुवातीला मी तुम्हाला प्रश्न टाकलेला आहे याचं उत्तर तुम्हाला द्यायचं म्हटलं, सीटीटी टीईटी ॲपियर असताना दिली होती चालेल का? शंभर टक्के चालेल, शंभर टक्के. जेव्हा तुम्ही दिली तेव्हा ॲपियर होते, पण मात्र आत्ता त्यावेळेस ॲपियर होते, पण आत्ता तुम्ही काय कंप्लीट आहे, आत्ता कंप्लीट आहे तुमचं, म्हणजे जे काय असेल तुमचं शिक्षण दहावी बारावी असेल, ग्रॅज्युएशन असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, डी एड असेल, B ed कंप्लीट आहे, मग त्या वर्गासाठी पात्र होता तुम्ही देऊ शकता. सीटीटी तुम्ही टीईटी तुम्ही जेव्हा ॲपियर असताना जरी दिली असेल तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही नक्की इथे फॉर्म भरू शकता. ह्याही प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला दिलंय. जाताना परत एकदा सांगतो, या टेटची तयारी चालू करा, तीन महिने तुम्हाला चार महिने मिळू शकतात. एक्झाम होणारच आहे, थोडाफार मागे पुढे डिले होऊ शकतो, कोर्टामध्ये पण तसे आदेश आलेले आहेत. सो यासाठी तयारी करत असाल तर इग्नाइट अकॅडमीचं हे अपकमिंग बुक आहे, हे बुक तुम्हाला या एक्झामसाठी फार महत्त्वाचं असू शकणार आहे. कृष्णा पाटील सरांचं लिखित हे पुस्तक आहे. त्याचबरोबर तुम्हाला इग्नाइट अकॅडमीची बॅच एकोणावीस नोव्हेंबरपासून चालू होते, लवकरात लवकर ऍडमिशन घेतलं तर तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. सो लगेच ॲप डाउनलोड करून परचेस करा. ही पूर्ण टीम तुमच्या समोर असणार आहे. गुरु थ्री पॉईंट ओ ची ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्ड असणार आहे. एक हजार पंचवीस प्लस विद्यार्थ्यांना मागच्या वर्षात आपण घडवलंय, महाराष्ट्रात नंबर वन आपण काम करतो, यात काही शंका नाही. हे सगळी सिलेक्ट झालेली विद्यार्थ्यांची लिस्ट आहे, एकदा तुम्ही बघू शकतात. आणि तुम्हाला जर आपल्या अकॅडमीकडनं मार्गदर्शनाची गरज लागली तर नक्कीच ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला कॉल करा. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.